नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांचा शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कर्जमुक्ती, ऊस बिल, अतिवृष्टी रक्कम, पीक विमा रक्कम, बेरोजगारासाठी रोजगार, मोठी उद्योगधंदा आणण्यासाठी तालुक्यातील उजनी पाण्याने सर्व तलाव भरण्यासाठी, अक्कलकोट शहर आणि पाणीपुरवठासाठी देवगाव कालवा एक्सप्रेस, नागणसूर जिल्हा परिषदमधील सर्व गावांना जोडणे, मराठवाडामध्ये तलावाला 19 लाख रुपये देऊन ताबडतोब काम चालू करणे, अन्न सुरक्षा रेशन कार्ड, चावडी वचन आणि वंचित गोरगरिबांचा समाविष्ट करणे, करजगी ते कलहिप्परगा रस्ता, हमीभाव केंद्र चालू करणे व हमीभावाने खरेदी करणे यासह विविध शेतकऱ्यांच्या विषयांवरती 7 दिवस आमरण उपोषण करण्यात आले. Arvind Bansode, Mumbai reporter news, Akkalkot. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.